संत जनाबाईच्या घरी देव दळण दळू लागायला जात होते. ह्याला माझ्या देवाच प्रेम म्हणतात आणि जनीची भक्ती म्हणतात. आणि एकदा असंच संत जनाबाईच्या घरी देव गेले दळण दळू लागायला जनाबाईला, आणि दळण रात्रभर दळण दळलं. देवाच्या लक्षात आलं, अरे आता पहाट झाली, मंदिरात काकड आरतीला लोक येणार, म्हणून देवाने घाईघाईत उठून निघून गेले. निघून गेल्यानंतर जनीच्या घरी देवाची गोदडी आणि सोनं राहिलं, गळेतले अलंकार राहिले. मग आता मंदिरात काकड आरतीला लोक आले, बघतात तर काय, देवाच्या अंगावर सोनं नाही. मग मंदिरात जनी पण येत होती. चला म्हणले जनीच्या घराची तपासणी करा, जनीच्या घरी शोधा. गेले बघायला तर जनीच्या घरी सोनं आणि गोधडी निघली. मग जनीला लोकांनी चोर ठरवलं. आता चोर ठरवल्यानंतर चोराला शिक्षा काय द्यायची तर सुळावर उभा करायचं. आता सूळ तुम्हाला माहीतच असेल, मोठा लोखंडाचा पाईप आणि त्याला वरी बारीक टोक असतं, त्याच्यावर जनीला द्यायचं. आता जनी घाबरली, देवाचा धावा करायला लागली. आणि ते गाणं खरंच खूप सुंदर आहे. असा का रे पांडुरंगा केला शिकावा, अलंकार विसरून गेलासी देवा. जनी धावा करत होती, देव जनीची परीक्षाच घेत होतं. मग जनीला त्या लोकांनी सुळापर्यंत नेलं. ज्या वेळेला सुळावर चढवलं त्या वेळेला त्या सुळाचं पाणी झालं, कारण त्या जनीच्या भक्तीच तेवढी होती की देवानं तिची परीक्षा बघितली, पण जनी डगमगली नव्हती, कारण तिला माहीत होतं की देव माझ्या मदतीला येणार. आणि ह्याच्यात जनीची काय चूक होती सांगा बरं? चूक तर देवाचीच होती ना, देवच विसरून गेलते. म्हणून जनीनं देवाला हे केलं का की नाही नाही देव नाही आणि देव असता तर का, तर जनीनं देवाला डोळेनं बघत होती की देव मला धळणदळू राग लागायला येते. अहो असे कितीतरी उदाहरणं आहेत, संत सकुबाई, कितीतरी उदाहरणं आहेत द्यायला, पण तरी पण आपण कुठंतरी विसरतोय, कुठंतरी नावं ठेवतोय. अरे ह्या साधू संतांनी देवाला अधिकारानं मागितलं, त्यांनी एकनिष्ठ देव आहेच हे सिद्ध केलं. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या काळात टीव्ह्या नव्हत्या की त्यांचं मनच देवामध्ये रमून जायचं, भजन कीर्तन देवाच्या नामस्मरणात. आणि आत्ता आपण म्हणतो देव आहे देव नाही, असू शकतो नसू शकतो. मग देव तुम्हाला दिसेल कसा? त्या भक्तिभावानं ते बोलवत होते, अधिकारानं बोलवत होते आणि सांगत होते देवा आम्ही मेलो तरी चालेल पण आमच्या मदतीला तो आलाच पाहिजे, म्हणून देव येत होता. आता आपण सांगतोय हाय का नाही माहीत नाही, असू बी शकतो नसू बी शकतो, असू बी, कसा तुम्हाला देव दिसणार हो? तुम्ही अधिकारानं बोलवा मदतीला, तो तुमच्या मदतीला येणार.